हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज आमच्या सोसायटीमध्ये पूजा असल्यामुळे मी छान तयार झालेली आहे, मस्त साडी घातलेली आहे आणि खूप छान वाटतंय. म्हणजे मी पहिल्यांदा अशी छानपैकी तयार झाली आहे आणि बिल्डिंगच्या सोसायटीमध्ये सगळ्या लेडीज एकत्र येऊन सगळ्या गोष्टी सुरुवात करतायत, पूजा करतायत, नवनवीन कार्यक्रम सुरू होत आहेत. तर मी पण भारी म्हटली चला आपण छानपैकी असं तयार होऊया. सो छान आता खालती सगळी एकत्र आली आहेत, मला जास्त लेट करायचं नाही, उशीर करायचं नाही आहे. तर मग चला डायरेक्ट भेटूया खालती काय तयारी झालेली आहे. आणि आयांशला दीपक आणणार आहे, त्याला तयार वगैरे करून तो पाच वाजता आणले डे केअरमधून. आणि मी आता जस्ट पटकन तयार झालेली आहे. आणि हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मी ऑलरेडी शेअर केलेला आहे की सणासुदीसाठी किंवा आता गुढीपाडवा येतोय तर ह्यासाठी आपण कसा मेकअप लुक तयार करू शकतो ह्या गोष्टी. सो आता मी हे असं केलेलं आहे, थोड्या वेळाने मग मी ते खालती करेन. आता दुपारचे पाच वाजले, त्याच्यामुळे संध्याकाळ झालेली आहे, त्याच्यामुळे गरमी झाली तर ठीक, नाही तर मला नेहमी केस सोडलेलीच छान वाटतात. तर आता खालती जाते, सगळ्या लेडीज आलेल्या आहेत, त्याच्यामुळे उगाच उशीर नको होण्यासाठी. आणि मस्त असं नथ घातलेली आहे, हे माझ्यासाठी खरंच म्हणजे खूप वर्षानंतर मी नथ घातलेली. तर चला सुरुवात करूया. चला छान चालली मी, बघू आता गाणी वगैरे चालू, पूजेला वगैरे बसलेले आहेत. Let's see.
दो सौ दो आगे नहीं आएगा फिर वो. अरे अपनी.
पूजेची तयारी चालू आहे, बसतायत तिथे चार पाच जणी आलेल्या आहेत. आणि बघू शकता असा
गातो आवडीने, गातो आवडी.
स्टार्टिंगपासून दाखवते. दुपारी इथे काही जणींनी रांगोळ्या वगैरे काढल्या.
तुझे नाम.
एक आठवड्यापासून ह्या सगळ्या गोष्टीची तयारी चालू होती आणि फायनली तो दिवस आला पूजेचा. तेरा वर्षानंतर ह्या बिल्डिंगमध्ये पूजा केली जाते आहे आणि छान अशी सकाळपासून तयारी चालू आहे. मस्त अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि पूजेचासुद्धा टायमिंग झाला होता. भटजी येऊन बसले होते. सव्वा चार साडेचारच्या दरम्यान ही पूजा सुरू झाली, कारण संध्याकाळच्याच वेळेला करावी, कारण दुपारी खूप ऊन पण होतं आणि सगळीजणं टाईमावरती खालती येतील शक्य नाही आहे, म्हणून सगळ्यांना पाचचा टायमिंग दिला दिला होता. त्या दरम्यान इतर जे काही पूजेचे वगैरे कार्यक्रम होते ते करून घेतले त्यांनी. आणि तेरा वर्षानंतर ह्या म्हणजे बिल्डिंगमध्ये पूजा होते ना, त्याच्यामुळे सगळ्यांना तो उत्साह होता. मी पण फ्लॅट घेतलं होतं तेव्हा मी पण विचारलं होतं की बिल्डिंगमध्ये कोणते कार्यक्रम वगैरे होत आहेत का, तर तेव्हा मला म्हणजे सांगितलं गेलं की ह्या वर्षापासून सगळीजणं त्या उत्साहाने करणार आहेत. त्याच्यामुळे मला पण छान वाटलं की चला मी ज्या टायमाला इथे आली तर सगळे कार्यक्रम हळूहळू सुरुवात करणार आहे, तर ते बघून फार छान वाटलं. आणि त्यानंतर म्हटली चला ठीक आहे आपण बसूया, सगळी येत आहेत तोपर्यंत.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, दीपकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
पूजा वगैरे सगळी आवरली आणि प्रत्येकजण आरती आणि पाया वे प पडून घेत आहेत. आणि ज्या दादां आणि जे बसले होते ना वहिनी, तर ते माझ्याच नेबर आहेत, म्हणजेच माझ्याच बाजूचे आहेत ते. तर त्यांची गाठ खोलण्यासाठी मी मस्त असा उखाणा घेतला, सर्वांना तो फार आवडला, मस्त वाटला. मला पण असं अचानक काही सुचे ना, तर मग ते थोडंसं बोलतात ना जुळून जुळून ते क्लिक झालं आणि बोलली मी, तर खूप छान वाटलं मला. ह्या सोसायटीमध्ये असे आता सुरुवात होते ना, हा हा भाग फार महत्त्वाचा आहे, माझ्याच नाही सगळ्यांसाठी असं होतं. तर सगळीजणं हळूहळू आली आणि देवाची वगैरे आरती जस्ट नुकतीच झाली होती आणि सगळीजणं पाया वगैरे पडून घेत आहे. दीपकसुद्धा ह्याच टायमाला दीपकला शिफ्ट बदलून मिळणं हे पण एक बोलतात ना योगायोगच आहे, नाहीतर मग त्याची शिफ्ट होती दुपारची, म्हणजे त्याला हा कार्यक्रम त्याने मिस केला असता. तर <laughs> तो म्हटला रेश्मा माझी शिफ्ट बदललेली आहे, तर म्हणजे चला ठीक आहे, त्यालासुद्धा मज्जा करता येईल आणि आम्हालासुद्धा. आणि ह्या बोक्याला सांभाळायचं म्हणजे आयेशला सांभाळायचं आणि मलासुद्धा त्याच्यामध्ये मज्जा करायची म्हणजे थोडंसं डिफिकल्ट होऊन जाईल. आणि दीपक जर असेल तर त्याला बघता बघता म्हणजे त्याला सांभाळत सगळ्या गोष्टी करत आम्ही दोघं एकत्र मज्जा करू शकतो. सो ही जी ज्या आहेत ना जी लेडी, तर ती तिला मी अँकर म्हणून बोलव बोलवलं होतं, कारण कसं सोसायटीमध्ये पहिल्यांदा हा कुठला तरी कार्यक्रम होते, त्याच्यामुळे को म्हणजे सगळ्याजणी असं होतं की बाबा आम्हाला बोलायला जमणार नाही किंवा काय वगैरे, म्हणून म्हटली चला पहिल्यांदा ह्यांना अँकरिंग म्हणून ठेवूया. कारण मी पण बोलली असती पण मला कसं आयांश गडबड करू शकतो किंवा काय करू शकतो ना, त्याच्यामुळे मग थोडंसं ना मग मी म्हटली नको ठीक आहे आपण मज्जा करूया. पहिला वर्षीचा कार्यक्रम म्हणजे पहिलाच कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला अनुभव येईल, एक्सपिरियन्स येईल. सो ते चालू होतं. लहान मुलांचं थोडंसं ना गेम्स वगैरे झाले आणि त्यानंतर मग सगळ्यांच्या पहिली बायका म्हणजे स्त्रियांचं हे चालू होतं, संगीत खुर्ची चालू होती आणि मस्त छान वाटलं. किती साऱ्या बायका, किती साऱ्या तुम्ही बघू शकता. अशा तर वेळेला म्हणजे कोणी असं एकत्र येत नाही किंवा खालती वगैरे भेटणं होत नाही, पण ह्या निमित्त नाही का हो नाही सगळी येतात एकत्र. इवन सगळ्यांसाठी होतं, इवन जे रेंटल होते त्यांच्यासाठी सुद्धा ही पूजा होती. असं नाही की फक्त ओनर ओनरच करणार किंवा काय, असं नाही, सगळ्यांसाठी ही ही होती. त्याच्यामुळे ती मज्जा पण होती, छानही वाटत होतं आणि मस्त झालं होतं हा कार्यक्रम. त्यानंतर जो सर्वात चांगला बेस्ट कपल किंवा ज्यांचा परफॉर्मन्स वगैरे चांगला होता तर त्यांच्यासाठी म्हणजे असं एक ह्यांनी दिलं होतं की प्रपोज करावं किंवा दोन शब्द वगैरे बोलावे.
तर मी व्हॉईस ओव्हर करते कारण की मागे गाणी वगैरे चालू होती, त्याच्यामुळे मग म्हटली चला ठीक आहे, कारण आणि दीपकसुद्धा थोडासा लाजत वगैरे होता. सो त्यांनी फायनली मला प्रपोज केलं. आणि हे निमित्त हे असं असतं, छोटे छोटे गोष्टी, छोटे छोटे आनंद आयुष्यात खूप मोलाचे असतात आणि हेच आनंद बोलतात ना क-, खूप त्याची व्हॅल्यू आपण नाही काउंट करत. आणि आता मस्त आम्ही एकत्र अशा नाचता नाचत आहोत. गाणी मी म्यूट केली कारण मला कॉपीराईट्स लागू शकतो, एवढी मेहनत माझ्या वाया जाऊ शकते. सो झिंगाट गाण्यावरती मस्त अशी ठुमक ठुमक नाचत होती. खूप सारे असे व्हिडिओ काढले होते पण ते मिस झाले.
एक नंबर यार, एक नंबर.
सो जेवणाची वेळ झाली होती आणि मस्त आज जेवणासाठी पापड होतं, गुलाबजांबू होतं आणि गुलाबजांबू म्हणजे आयांशचं खूप सारं फेवरेट. दोन प्रकारच्या भाज्या होत्या, एक होती पनीरची भाजी होती, त्याच्यानंतर कुर्मा भाजी होती, म्हणजे सगळा मिक्स अशा भाज्या, त्याच्यामध्ये वाटाणा, फ्लावर, कॅप्सिकम, गाजर, फरसबी, वांग आणि तोंडली, भेंडी अशी सगळ्या प्रकारची मिक्स अशी जेवण होतं. पुरी भाजी, सलाड सगळं होतं. मस्त मज्जा आली आणि सगळी जेवण वगैरे म्हणजे जेवणाच्या तयारीतच आहे की चला आता सुरुवात करायची होती. आणि इथे ज्या ह्या ता का ह्या होत्या काकी होत्या, तर त्या एक्सप्लेनेशन म्हणजे हे करत होत्या, सांगत होत्या तर की मस्त असं ह्या म्हणजे असाच कार्यक्रम पुढे तुम्ही चालू ठेवा, असेच एकत्र या, म्हणजे कसं तुम्हालासुद्धा छान वाटेल, एक सोसायटी एकत्र येऊन एक एकजूट निर्माण राहील सोसायटीची. सो अशा त्या सांगत होत्या आणि सगळ्यांना thank you म्हणून बोलत होत्या, कारण त्या इथे आल्यात, मज्जा करत होत्या. म्हणजे ॲक्च्युली त्यां त्या इथे राहत नाहीत पण त्यांच्या म्हणजे मुलीकडे वगैरे आल्या होत्या, तर त्यांना हे बघून फार छान वाटलं. आणि त्या आयांश बघा एका साईडला काय करतो आहे, सगळी शांत त्यांचं भाषण किंवा त्यांचं बोलणं असं ऐकत होतेत ना सगळीजणं, मग सगळेजण आपला अनुभव, एक्सपिरियन्स. आणि हा पहिल्यांदा असं घडलं ना तर तिथे ती लोकं बोलत होती. आणि हा बघा माझ्या आयांशी करामत काय वगैरे चालू होती बघा, सगळीजणं मुलं पण त्याला <laughs> जॉईन करतायत. सो आम्ही मस्तपैकी असं जेवण वगैरे करून घेतलं, सगळीजणं थकली होती, रात्रीचे साडेदहा वाजले होते, दीपकसुद्धा गेला होता ऑफिसला. आणि मस्त असं म्हटली चला सगळ्यांना बाय बाय वगैरे करूया. ह्या काकी खूप चांगल्या, म्हणजे त्यानेच खूप मज्जा केली, एन्जॉय केला आणि एनकरेज करतायत, म्हणजे आपला जे आपली पिढी आहे त्यांच्यासाठी त्या एनकरेज करतायत की तुम्ही हे कार्यक्रम केलेच पाहिजे, आनंद घेतलाच पाहिजे. सो आता मी झाले थकली आहे, जाम थकली आहे. म्हटली चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope जेवढं मला शूट करायला मिळेल तेवढं मी करेन. खूप लोकांकडे छोटे म्हणजे छोटे व्हिडिओज मी घेईन. मज्जा केली, फार मज्जा केली. व्हिडिओ शूट केला नाही, मज्जा केली फार. चला आता व्हिडिओ इथे सेंड करा. I hope तुम्हाला माझा हा ब्लॉग देखील आवडला असेल. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला बाय.